जय हिंद, जय भारत मित्रांनो. हे बघा, हे आपले जे धनगर लोक जे असतात, मेंढपाळ व्यवसाय करणारे, हे बघा, रंगीबेरंगी सगळ्या मेंढ्या, शेळ्या, मेंढ्या वगैरे हे बघू शकता. नाही म्हटलं तर एक 100-150 क्वांटिटी असेल या मेंढ्यांची. मेंढपाळ वगैरे व्यवसाय करणारे हे बघू शकता. इथून तिथून पूर्ण म्हणजे कसं डिसिप्लिन बघा त्यांचं किती एका रांगेमध्ये व्यवस्थितपणे. त्यांचा मालक जरी त्यांच्यासोबत जरी नसला तरी त्या एका रेषेत चाललेलं आहे सगळं. बघा, ना दाये ना बाये, एकदम व्यवस्थितपणे एका ठिकाणी रंगीबेरंगी कलरफुल. रस्ता सुद्धा जाम केलाय त्याच्यामुळे चरण्यासाठी वगैरे कुठे जात असतील या, हे बघू शकता मेंढपाळ. हे बघा, ते पुढे वगैरे नेण्याचा प्रयत्न करत, रस्ता सुद्धा जाम झाला त्यांच्यामुळे. खोपोलीचा रोड आहे हा. हे बघा, ट्रॅफिक सुद्धा जाम झालेलं आहे पूर्णपणे, बघू शकता इथे. हे बघा, पण त्यांनी आपली काय दिशा किंवा रस्ता वगैरे असं काही बदललेलं नाहीये, सरळ एका रेषेमध्ये जात आहेत सर्व. हे बघा, ट्रॅफिक सुद्धा जाम केले. वन वे रोड आहे, जाणारे येणारे एकच रोड. ट्रॅफिक सुद्धा जाम केलं त्या मेंढ्यांनी सर्व, हे बघू शकता. म्हणजे जनावरांमध्ये सुद्धा एक डिसिप्लिनचा भाग असतो मित्रांनो, हे दाखवायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून. रस्ता पूर्णपणे ब्लॉकच केला पुढे. मेंढपाळ.